नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे नवीन शेतकऱ्यांसाठी. आज आपल्या बागेतली खुरपणी झाली. खुरपणी ही बांधावरती म्हणजे जे सर असते तिथून एक एक दीड फूट इकडं आणि एक दीड फूट इकडं असं स्वच्छ केलं आहे. स्वच्छ का करायचं, गवत का काढायचं? जे आपण झाडाला खतं सोडतो, खाजं जे सोडतो ते झाडालाच मिळावं. तण असलं की ते झाडाला मिळत नाही, मिळतं पण कमी जास्त प्रमाणात होतं, वाढ होत नाही झाडाची व्यवस्थित. म्हणून कधीही सर किंवा बांध स्वच्छच असावा. आणि नंतर ह्याच्यामध्ये रोटावेटर फिरवायचा, सगळी बागच स्वच्छ होऊन जाते. हे दोन तीन महिन्यातून एकदा करावं लागतं. तणनाशक ह्यासाठी मारू नका की तणनाशकाचा झाडावर पण परिणाम होतो, खराब होऊन जातं सगळं झाड. हे असं स्वच्छता केलेली आहे. आपले व्हिडिओ लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करा चॅनल. सोपे, छोटे आणि सुटसुटीत व्यव व्हिडिओ असतात. धन्यवाद मित्रांनो.